सटाण्यातून एक प्रेरणादायी आणि समाजोपयोगी बातमी समोर येते आहे. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाचे औचित्य साधत सटाणा पोलीस स्टेशन येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन पोलीस उपविभागीय अधिकारी बाविस्कर यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमात सटाणा पोलीस स्टेशनमधील अधिकारी व कर्मचाऱ्यांसह नागरिकांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवत रक्तदान हेच जीवनदान या संदेशाला कृतीत उतरवले. रक्तदान शिबिरात पोलीस निरीक्षक योगेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत सूर्यवंशी, तसेच विशाल जाधव, नितीन जगताप, सिकंदर कोळी, सुधीर साप्ते, राकेश शिंगारे, जितेंद्र बोरसे, देवरे ठोके, वाडीलाल जाधव, गणेश सोनवणे, प्रखर न्यूजचे संपादक भगवान पवार यांच्यासह अनेकांनी रक्तदान करून समाजाप्रती असलेली आपली जबाबदारी निभावली. जनकल्याण रक्तकेंद्र नाशिक यांच्या वतीने डॉक्टर गिरधर माने, ललितसिंग पवार, चेतन कदम, अरुण कुलकर्णी, प्रदीप देशमुख, तानाजी पेखले, अर्चना पवार यांनी संपूर्ण वैद्यकीय व्यवस्था सक्षमपणे सांभाळली. कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या पोलीस दलाने आज पुन्हा एकदा मानवी संवेदनशीलता, समाजसेवा आणि जनहिताचे दर्शन घडवले, असा सूर या रक्तदान शिबिरातून उमटताना पाहायला मिळाला. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भैयासाहेब माळी.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक योगेश पाटील, सटाणा पोलीस स्टेशन. आज सटाणा पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन, रेझिंग डे सप्ताहानिमित्त अ, रक्तदान शिबिरचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर शिबिर हे जनकल्याण रक्त केंद्र नाशिक यांच्या सौजन्याने आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय डीवायएसपी श्री यशवंत बाविस्कर साहेब यांनी केलेले आहे. सदर रक्तदान शिबिरासाठी अ, सटाणा पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार व काही ग- नागरिक यांनी पोलीस स्टेशनमध्ये रक्तदान केलेले आहे. धन्यवाद.